निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. साकूर येथे होतोय एक आगळा वेगळा विवाह सोहळा. विवाह सोहळा होतोय मग प्रसिद्धी तरी कशासाठी? तर प्रसिद्धी देण्यामागं देखील महत्वाचंच कारण आहे. आपला जोडीदार आपल्यासारखाच असला पाहिजे, आपले सुख दुःख समजून घेणारा असला पाहिजे. एकमेकांचं दुःख समजावं हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून कोणीही आपला जोडीदार निवडत असतो. असाच काहीसा विवाह होत आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील साकूर या गावात. हो, विवाह बंधनात अडकणारे हे दाम्पत्य अतिशय सुंदर, तसेच वधू आणि वर दोघांनाही अप्रतिम सौंदर्य निसर्गानं दिलंय. पण नियतीनं मात्र त्यांना एक मोठी उणीव दिली आहे, ती म्हणजे मूकबधिरपणा. आपल्या शारीरिक व्यंगत्वावर संघर्ष करत या दोघांनी जोडीदारांनी आपला संसार थाटण्याचं ठरवलंय. सात फेरे घेऊन आपल्या सर्व ज्येष्ठ मंडळीच्या आशीर्वादाने, त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या साक्षीनं विवाहबद्ध होण्याचा निर्णय घेतलाय. साकूरजवळील हिरेवाडी येथील राहणारे नामदेव नाना खेमनर यांची कन्या मोनिका, तर मांडवे बुद्रुक येथे राहणारे अण्णासाहेब सबाजी नान्नर यांचे चिरंजीव संदीप यांचा विवाह सोहळा साकूर येथे वीरभद्र मंगल कार्यालयात बुधवारी दुपारी बारा वाजून एकोणावीस मिनिटांनी संपन्न होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या दाम्पत्याला भावी आयुष्यासाठी शुभकामना देण्यासाठी उपस्थित राहण्याची विनंती वधूपिता नामदेव नाना खेमनर राहणार हिरेवाडी, तर वरपिता अण्णासाहेब सबाजी नान्नर राहणार मांडवे बुद्रुक यांनी केली आहे. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.